नमस्कार मित्रांनो, मुंबईसारख्या शहरामध्ये ट्रॅफिक होणं ही काही नवीन समस्या नाही. ट्रॅफिकमध्ये इंधन जळतं, वेळ वाया जातो आणि आता एक नवीन निवडून आलेला नगरसेवक म्हणतोय की दक्षिण मुंबईत जर यायचं असेल तर खिशातून पन्नास ते शंभर रुपये एक्स्ट्रा काढावे लागतील. याला त्यांनी नाव दिलं आहे कन्जेशन टॅक्स किंवा वाहतूक कोंडी कर. पण खरंच यामुळे ट्रॅफिक कमी होईल की हा फक्त आपल्या खिशाला कात्री लावण्याचा प्रकार आहे? आपण ह्याच विषयावर बोलूया आज. तर आता हा नक्की प्रस्ताव काय आहे? तर दक्षिण मुंबईमध्ये म्हणजे फोर्ट, नरिमन पॉईंट, कुलाबा वगैरे ह्या वे ह्या सगळ्या एरियामध्ये गर्दीच्या वेळी प्रवा प्रवेश करणाऱ्या खाजगी वाहनांकडून टॅक्स वसूल करण्याचा विचार सुरू आहे. म्हणजे पीक पिरियड म्हणजे कधीचा, सकाळी आठ ते अकरा किंवा संध्याकाळी पाच ते आठ हा जो पीक पिरियड आहे त्याच्यामध्ये गाड्यांची गर्दी वाढू नये त्यामुळे हा टा टॅक्स लावण्याचा यांचा विचार आहे. तर याचा टॅक्स लावण्याचं कारण काय दिलं आहे, तर ट्रॅफिक कमी करणे आणि प्रदूषणावर नियंत्रण मिळवणे. आता यामध्ये यांचं म्हणणं काय आहे की तुम्ही सार्वजनिक वाहतूक वापरा, पण आता आपण लोकलची गर्दी बघतो, किती लोक रोज लो लोकलमधून खाली पडतात, जखमी होतात, मरतात. याचं कुठलं गणित ह्या लोकांनी केलं आहे की नाही? मेट्रोची कामं अजून पूर्ण झालेली नाही आहेत. बेस्ट बसेसची संख्या जास्त व्हायला हवी, ती हळूहळू कमीच होते आहे. जर सार्वजनिक वाहतुकीचे तीन तेरा वाजले असतील तर लोकांकडे दुसरा पर्याय आहे का? जोपर्यंत तुम्ही लोकांना सन्मानाने प्रवास करण्याचा पर्याय देत नाही तोपर्यंत टॅक्स लावायचा विचार तरी का करताय? ट्रॅफिकचं खरं कारण ना वाहनं नाही आहेत, तर रस्त्याचं चुकीचं नियोजन आहे आणि कधीही न संपणारी ही कामं आहेत. रस्ते गुळगुळीत करा, सिग्नल यंत्रणा सुधारा, ट्रॅफिक आपोआप कमी होईल. प्रदूषणाच्या आणि ट्रॅफिकच्या नावाने मध्यमवर्गीय आणि नोकरी करणाऱ्या माणसाला वेठीस का धरावं? मोठ्या गाड्यांच्या ताफ्यांना पण हा नियम लागू होणार आहे का? म्हणजे जे व्ही I Ps आहेत त्यांच्या गाड्यांना पण हा नियम लागू करणार का? त्यांच्यामुळे पण बऱ्याचदा ट्रॅफिक जाम होतंच ना. आणि ज्या मोठमोठ्या कन्स्ट्रक्शन साईट्स आहेत त्यांच्यावर आपलं नियंत्रण आहे का? तिथे प्रदूषणाच्या सगळ्या गोष्टी त्या पाळतात का योग्य पद्धतीने? आणि सगळी मुंबई एकाच वेळेला खोदायला घ्यायची गरज होती का? जो काही विकास करायचा आहे तो ॲक्च्युली स्टेप बाय स्टेप करायला हवा होता, ना की एकाच वेळेला सगळीकडे कामं काढणं. मित्रांनो, ट्रॅफिकची आणि प्रदूषणाची समस्या मुंबईमध्ये नक्कीच आहे आणि हे मान्य पण आहे. पण तोडगा लोकांकडून पैसे वसूल करणं हा असू शकत नाही. आधी पायाभूत सुविधा द्या, मग टॅक्स मागण्याचा विचार करा ना. कारण की हा टॅक्स मागताना ज्या डेव्हलप कंट्रीजचा दाखला दिला जातो की त्या कंट्रीजमध्ये अशा प्रकारचा टॅक्स वसूल केला जातो, पण तिथले रस्ते आपल्यासारखे आहेत का? तिथे कन्स्ट्रक्शनची कामं आपल्यासारखी सतत चालू असतात का? तसं नाही आहे. तिकडचे रस्ते फार गुळगुळीत आहेत, फार चांगल्या पद्धतीचे आहेत आणि मग त्याच्यानंतर त्यांना वाटत असेल म्हणून त्यांनी मे बी टॅक्स लावला असेल. पण आपल्याकडे हा टॅ टॅक्स लावण्याचा प्रकार म्हणजे आग रामेश्वरी आणि बंब सोमेश्वरी असला प्रकार आहे. आग कुठे लागली आहे? तर खराब नियोजनात, रस्त्यांच्या न संपणाऱ्या खड्ड्यांमध्ये, मेट्रोच्या संथ कामामध्ये आणि अपुऱ्या सार्वजनिक वाहतुकीत. पण निवडून आलेल्या या नगरसेवकाने उपाय काय शोधला? तर टॅक्स लावण्याचा, म्हणजे सर्वसामान्य माणसाच्या खिशातून पैसे काढण्याचा.
तुम्हाला काय वाटतं, हा टॅक्स योग्य आहे की अवाजवी? कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन साईड क्वेस्टमध्ये. धन्यवाद.